नमस्कार, Lakshvedhi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. कोल्हापुरात काँग्रेसनं आपलं तिकीट घोषित केलं आणि अपेक्षेप्रमाणे किंबहुना चर्चेत असल्याप्रमाणे छत्रपती शाहूंना ते तिकीट देण्यात आलंय. काँग्रेसची ही उमेदवारी कोल्हापुरात विविध प्रकारच्या प्रतिक्रिया उमटवणारी ठरलेली आहे. ज्या पद्धतीनं सगळ्यात आधी शरद पवारांनी शाहू महाराजांची भेट घेतली आणि ते उमेदवार असले पाहिजेत असे संकेत दिले, तेव्हापासून शाहू निवडणुकीत उतरणार आणि महाराजांच्या माध्यमातून निवडणुकीला एक वेगळा उमेदवार मिळणार इथपर्यंतची चर्चा सुरू झाली होती. पण ज्या टप्प्यावर या संपूर्ण चर्चेत हसन मुश्रीफ यांनी उडी घेतली आणि त्यांनी अधोरेखित केलं की राजघराण्यानं अशा प्रकारच्या निवडणुकीपासून आणि त्यात सुद्धा दस्तूर खुद्द शाहू महाराजांनी या निवडणुकीपासून दूर राहिलं पाहिजे, तिथून कोल्हापूरकरांच्या मनात सुरू असलेला एक विषय हा स्पष्टपणे समोर आला. या सगळ्या गोष्टी या आत्ताच्या घडीला वाड्याभोवती जे काही राजकारण फिरतंय त्या अनुषंगानं चर्चेत घ्यायला हव्यात. काँग्रेसनं अधिकृतरित्या शाहू महाराजांना आपला उमेदवार म्हणून मैदानात उतरवलंय, त्यामागे शरद पवारांची खेळी आहे आणि या खेळीच्या अनुषंगानं त्यांनी एकाच वेळेला अनेकांना चेकमेट करायचा प्रयत्न केलाय का? पवार जो डाव टाकतायत त्याला काँग्रेस निमित्त ठरली आहे का? आणि या सगळ्या परिस्थितीत समजा उद्या काही वर खाली निकाल लागला तर त्यानं वाड्याची अप्रतिष्ठा होणार नाही का? या आणि अशा विविध प्रश्नांसह आजची Lakshvedhiची चर्चा. शाहू महाराजांची उमेदवारी हा राजकीय डाव आहे का?